लवकरच महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे. अशातच आता महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक खळबळजनक ट्विस्ट येणार आहे. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी यांच्या राजकीय पक्षाने निवडणुकीबाबत मोठा निर्णय घेतलाय. अरुण गवळी सक्रिय राजकारणात उतरणार नाहीत, पण त्यांची अखिल भारतीय सेना मात्र मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. अरुण गवळी यांची मुलगी आणि माजी नगरसेविका गीता गवळी यांच्या नेतृत्वाखाली महापालिका निवडणूक लढवली जाणार आहे. अरुण गवळी यांच्या दोन्ही मुली निवडणूक लढवणार. अरुण गवळींची दुसरी मुलगी योगिता गवळी ही पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. या अगोदर मुंबई महानगरपालिकेत अरुण गवळी यांच्या अखिल भारतीय सेनेचे दोन नगरसेवक होते. यापैकी माजी नगरसेविका वंदना गवळी या शिंदेंच्या शिवसेनेत गेल्या आहेत. वंदना गवळी यांच्या विरोधात देखील अखिल भारतीय सेनेचा उमेदवार देणार असल्याची माहिती गीता गवळी यांनी दिली.
आनंद मागितला सगळ्या जगासाठी, विशेष करून गल्लीसाठी. हाय हाय पाठीशी आशीर्वाद आहे म्हणून तर आपण जिवंत आहे आणि जगत आलो आणि पुढे पण जगू. आशीर्वाद आहेच. काय काय तुला लहानाचा मोठा मी झालो, हा सगळे मला आपला समजून वागतात आणि मानतात असं. नाही नाही नाही, इलेक्शनच्या बाबतीत मी पहिलाच क्लिअर केलं ना की बाबा मला त्यात इंटरेस्ट नाही आणि मी काय महानगरपालिकेत असं उतरणार नाही.